देऊन जा. कबीरदासांनी एक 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 गौरी घेतली महाराज. कानाला लावतात, विठ्ठल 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 विठ्ठल. सगळ्या गौऱ्या कानाला लावल्या कबीरदासांनी. कबीरांच्या डोळ्यामधून घळघळ पाण्याचे अश्रू वाहत. लोटांगण घातलं कबीरदासांनी जनाबाईच्या पायावरती. नामदेव महाराज, जनाबाईचा अधिकार फार मोठा. मी अज्ञानी, मला कळलं नाही, मी परत जाऊ लागलो. जिच्या हाताची अचेतन गौरी विठ्ठल विठ्ठल बोलते, तिचा अधिकार काय सामान्य असेल का? नामदेव राय, जगाचा मालक खरोखर जनाबाई बरोबर बोलतो. भगवंत दर्शन देतो, भगवंत बोलतो, भगवंत नाचतो, भगवंत आपल्या हाताने भोजन करतो. पण त्या देवाने आपल्या हाताने भोजन करावं, त्या देवाने आपल्या गाण्यातून नाचावं, त्या देवाने आपल्या बरोबर यावं, आनंद घ्यावा, असं आपलं आहे का? आहे महाराज. म्हणून प्रबल प्रेम के पाल.